अतिक्रमणाबाबत अंतिम नोटीस मिळाल्यानंतर निराळे वस्ती ते अरविंदधाम या मार्गावरील रहिवाशांनी पालिका आयुक्तांची भेट घेत पुनर्वसनाची मागणी केली. निराळे वस्ती ते अरविंदधाम पोलीस वसाहतीकडे जाणाऱ्या सोलापूर शहराच्या मंजूर विकास आराखड्यानुसार तसंच प्रारूप विकास आराखड्यानुसार असलेल्या बारा मीटर रुंद सार्वजनिक रस्त्याच्या जागेवर उजव्या बाजूला सोळा जणांनी बेकायदेशीरपणे घरं बांधली आहेत. यात काही पत्राशेड तर काही पक्क्या घरांचा समावेश आहे. यामुळे हा रस्ता अरुंद होऊन वाहतुकीस मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण होत आहे. या संदर्भात पालिका आयुक्तांकडे तक्रार देखील करण्यात आली होती. दरम्यान पालिका प्रशासनानं या संदर्भात दोन वेळा अतिक्रमण केलेल्या सोळा जणांना नोटीस पाठवली होती, मात्र यास कोणताच प्रतिसाद मिळाला नाही. या सार्वजनिक रस्त्यावरील अतिक्रमण ही जैसे थे राहिल्यानं अखेर पालिका प्रशासनानं अंतिम नोटीस डकावत थेट कारवाई करण्याचा इशारा दिला. पालिकेकडून अतिक्रमणाबाबत अंतिम नोटीस मिळाल्यानं आणि कारवाई अटळ आहे हे लक्षात आल्यावर इथल्या रहिवाशांनी जनता दरबारात पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांची भेट घेत निवेदन सादर केलं. अतिक्रमण ठरलेली घरं ही संबंधित जागेवर पन्नास वर्षापासून आहेत. उद्या कारवाई झालीच तर निवाऱ्याचा प्रश्न येईल, तेव्हा पर्यायी जागा आम्हाला मान्य असेल तिथं आमचं पुनर्वसन करा, अशी मागणी इथल्या रहिवाशांनी पालिका आयुक्तांकडे केली. या संदर्भात गोविंद कांबळे यांनी अधिक माहिती दिली.
पुनर्वसन असं आहे, लास्ट टाइम सुद्धा ते नगर अभियंतावाले आम्ही त्यांच्याकडून बॉन्डवर लिहून घेतलेलं आहे की उद्या तुमची जर जागा कुठे जात असेल तर आम्ही तुम्हाला सोलापूरमध्ये महापालिकेच्या हद्दीत सर्व सोयी सुविधांयुक्त तुम्हाला आम्ही त्याच्याबदले आम्ही तुम्हाला आपलं पुनर्विसन आपलं पुनर्वसन करू असं त्यांनी बोललेले आहे. तर आम्हाला पण तेच पाहिजे. जर आमची जागा जर त्याच्यामध्ये जर नसेल बसत तर आम्हाला आम्हा गरिबांचं पुनर्वसन महापालिका करावं, अन्यथा असं जर नाही केलं तर आम्ही रस्त्यावर येऊ आणि आंदोलन करू आमच्या.
आता या निवेदनानंतर पालिका कोणती भूमिका घेते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.